मंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकरीच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोट रुपये येते अजितदादा पवार साहेब यांच्या उद्या ते पराड संघटनेचे काही लोक ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते त्यांच्या बोर्डला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले ते चुकीचे केले त्यांनी तसं करायचं नाही ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकरीच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोट रुपयेचं पॅकेज स्वतः अजि दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले तर शेतकऱ्याचे विरोध नाही आहे दादानी दादा स्वतः एक शेतकरी आहे और दादा कवा पण शेतकऱ्याची आवाज उठवते विधानसभामध्ये तर आपण तुम्ही लोकांचे का पण रडस उडळ बोलते ते बोलू नका आम्हाला पण जबा नाही आम्ही पण का पण करू शकतो तर तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही और ते आता कोण कोण बोलले ते आता त्यांना का तिचे काय आहे ते आम्ही बोलू नका पब्लिकला माहीत आहे सोलापूरचे तुम्ही काय आहे का आपण पण काय आपल्याला बघायचं आहे आपण नंतर बोलायचं आहे तुम्ही फक्त आमची युज विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का द्यायचं आहे तुम्ही नाही करा तुम्हा लोकशाही लोकशाही पद्धत नाही करा तुम्ही असं करायचं ते फालतू लोका करते फिर तुम्ही फालतू काय का तुम्ही आम्ही एवढं बोलणार आहे आमचं मन दुखलं की दादाला तुम्ही असं म्हणले म्हणून आम्ही सदरभाव परिषदला येऊन आम्ही फिर्याद दिलेलं आहे तक्रार दिलेला आहे आम्ही याच्या पुढे ते अजित कुलकर्णी खालीद म्हणार ते शेख नायकोडी कोणकोणते हे कार्यकर्ता त्यांचे पारा संघटनाचे ते कैदीशी त्यांच्यावर कारवाई होईल आम्ही तक्रार दिलेली आहे याच्यापुढे तुम्ही का केले तर याद रागा फिर आम्ही का करणार ते बघा आम्ही पण काय अजितदादरा कार्य करताय एक एवढाला तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही सगळ्या सोलापूरला माहिती आहे म्हणलं तुम्ही कसे आहेत काय त्रास काय थोडं सविस्तर आता आम्ही काय बोलायचं साहेब तुम्हाला माहीत आहे तुम्ही पत्रकार बंधू तुम्हाला माहीत आहे आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे मला कोणालाच्या विरोध तुम्ही बोलताना पला बघायच्या तुम्ही काय आहे ते नंतर मी सांगायचे तुम्ही एक नेताला खुश करा तुम्ही कोणचे परत नेताला का पण बोलायचं म्हणजे चुकीचे आहे तसं बोलू नका तुम्ही आम्ही बोललो आहे आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला मग पडणार एवढं लक्षात घ्या तुम्ही आमच्याकडे पण लय आहे आम्ही काय करतो बघा उगा आमचे नेता विषय तुम्ही सांगू नका लोकप्रतिनिधी लोक म्हणजे लोक तुम्ही कैद्याने करा का करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा नेताला भेटा नेता सांगू दे हां तुम्ही का पण उलट सुलट सांगायला लागले चुकीचं आहे फक्त एवढं सांगतो मी तुम्ही का बोलू नका एवढंच आमची विनंती आहे